Malegaon अत्याचार प्रकरणात धक्कादायक सत्य उघडकीस.
समोर रिपोर्टमध्ये दिसत आहे Malegaon तील अत्याचार प्रकरणाचे तीव्र पडसाद जे काही जमावले आहेत ते तुम्ही बघू शकता. त्या गुन्हेगाराला ही शिक्षा सर्वात आधी होणार आहे. तर बघू शकता कोणती शिक्षा आहे ती गुन्हेगाराला होणार आहे. तर बघू शकता हे जे न्यायालय आहे हे पूर्ण तोडफोड करण्यात आलेले आहे. तर ह्याच्या पुढे तुम्ही बघू शकता नाशिकच्या Malegaon तालुक्यातील बालिकेवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ शुक्रवारी शहरात कडकडीत बंद पाळण्याचा आला होता. तर बघू शकता जन आक्रोश मोर्चात हजारो नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने सहभागी होत आरोपीला फाशी देण्याचा मागणी करण्याचा सर्व काही बिथरलेल्या जवानांचा प्रवेशन तोडत आत घुसण्याचा प्रयत्न केला. यावेळी जमावाला पांगविण्यासाठी तर पोलिसांना सौम्य भागाचा वापर करावा लागला. तर बघू शकता त्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. संतप्त जमावाने जे काही जमावाने Malegaon तील न्यायालय गेट तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर आतील काचेचा दरवाजा फोडण्याचाही प्रयत्न केला. तर बघू शकता सर्व काही झाले आहे. तर गुन्हेगाराला काय शिक्षा होणार आहे हे तुमच्या समोर आलेलं आहे. तर गुन्हेगाराला फाशी देत चिमुरडीला न्याय द्या हा त्यांनी आक्रोश त्यांच्या समोर मांडला. तर बघू शकता Malegaon तालुक्यातील एका गावातील चार वर्षाच्या बालिकेवर अत्याचार करत खून केल्याप्रकरणी जिल्ह्यात प्रचंड संतापाचे वातावरण निर्माण झाले. तर शुक्रवारी सर्वपक्षीय वतीने Malegaon बंदची हाक देण्यात आली. तर व्यावसायिक कडकडीत बंद पाळत या घटनेचा आक्रोश नोंदविला. या घटनेच्या निषेधार्थ आक्रोश मोर्चा करण्यात आला. तर बघू शकता आरोपीला फाशी द्या, पीडित बालिकेचा न्याय द्या, महिलांना संरक्षण द्या अशा घोषणा देत आंदोलनाला सुरुवात झाली. तर बघू शकता ह्याच्या पुढचं तुम्हाला अजून कळला नसेल तर नाशिकमध्येही आक्रोश. तर बघू शकता चिमुरडीवर अत्याचार करून तिची हत्या करण्याचा नराधमाला फाशीची शिक्षा द्या, कायद्यात बसत नसेल तर त्याला नागरिकांच्या हवाली करा अशी संतप्त मागणी करीत सुवर्णकार समाजसह नाशिकमध्ये विविध घटनांची जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. महिला आक्रोशावर बघू शकता राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या पीडित कुटुंबियांना भेट देत त्यांनी संतप्त माहिती पूर्ण गोळा केली आणि न्याय प्रशासनाला सर्व काही कळाले.